हा सेकंड एपिसोड करतोय होम रेमेडीजवरती. तो होम रेमेडीज म्हणजे घरच्या घरी तुमच्या किचनमध्ये ज्या काही फूड्स गोष्टी अवेलेबल आहेत त्या आपण खातो, त्यातनं आपण आपल्या स्किनसाठी काय काय चांगल्या गोष्टी करू शकतो. तर ह्यासाठी मी तुम्हाला वेगवेगळ्या टिप्स देतो याच्यामधून. Hello guys, welcome back to my channel. Me Amit Vaidya, director of Passion International College and Passion Salon Spa and Makeup Studio, तुमच्यासाठी वेगवेगळ्या स्किन, हेअर, मेकअप अँड ब्युटीच्या टिप्स घेऊन आलेलो आहे. तर आता सेकंड जी आहे टिप आपली, तर that is specifically for dry skin किंवा एक्सेसिव्ह ड्राय स्किन किंवा नॉर्मल टू ड्राय स्किन बोलूया आपण. तर आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं की आपलं जे तांदूळ असतो तो रात्री भिजत टाकायचा आहे. अगदी 1, 2, 3 टेबल स्पून तुम्ही जर तांदूळ भिजत टाकला रात्रभर एका वाटीमध्ये, तर सकाळी त्याचं जे पाणी तयार होतं तर त्यातलं 2 टेबल स्पून पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 टेबल स्पून aloe vera gel टाकायचं आहे. आता ॲलोवेरा जेल म्हणजे कोरफडीचं जे जेल आहे, तर तुम्ही ॲक्च्युअल कोरफडीतनं पण काढू शकता किंवा तुम्ही नॉर्मल ॲलोवेरा जेल मार्केटमधून जे असतं, जे प्युअर ॲलोवेरा जेल आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह ॲड नाहीत, असं ॲलोवेरा जेल तुम्हाला घ्यायचं आहे. तर ते 1 टेबल स्पून तुम्हाला ते ॲड करायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला एक आणायची मार्केटमध्ये. आता इव्हिऑन LC नावाचं व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला मिळते, तर ती कॅप्सूल आणून ती फोडून त्यातलं जे ऑइल त्याच्यामध्ये येईल तर ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि अगदी 1 ते 2 ड्रॉप्सचं कोकोनट ऑइल. तर एवढ्या 4 गोष्टी ॲड करून त्याचं प्रॉपर मिक्सिंग करून तुम्ही तुमच्या स्किनला लावायचे. तर ह्याच्यामुळे तुमच्या स्किनला एक चांगल्यापैकी मॉइश्चर मिळतं आणि मॉइश्चर बरोबर तुम्हाला हायड्रेशन पण त्याच्यामध्ये चांगल्यापैकी मिळतं स्किनला. आणि प्लस तुम्हाला राईस वॉटरमुळे तुम्हाला लाईटनिंग इफेक्ट पण खूप तुमच्या स्किनला चांगल्यापैकी येतो. तर त्यामुळे तुमच्या स्किनला एक तर लाईटनिंग होईल तुमचं स्किन, प्लस तुमच्या स्किनला एक ब्राईटनिंग इफेक्ट चांगल्यापैकी मिळतो, हायड्रेशन चांगल्यापैकी मिळतं, मॉइश्चर चांगल्यापैकी मिळतं. आणि हा जो पॅक तुम्ही तयार करणार आहात हा साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं तुम्ही जर लावलात, अगदी एकदा केलात तो पॅक, समजा फ्रीजमध्ये जरी ठेवलात किंवा हे जे पाणी आहे ते पण फ्रीजमध्ये ठेवलं, स्टोअर केलं, साधारणतः एक 2-4 वेळा जरी आठवड्यातून तुम्हाला लावता आला आणि जर तुम्ही लावला तर तुम्हाला रिझल्ट खूप चांगल्यापैकी मिळतो. म्हणजे तुम्हाला ब्राईटनिंग, व्हाईटनिंग प्लस तुम्हाला मॉइश्चर आणि हायड्रेशन सगळ्यापैकी तुम्हाला या गोष्टी मिळतो. This is specifically for dry skin. त्यामुळे तुम्हाला अशाच टिप्स तुम्हाला जर हव्या असेल तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला रेग्युलर ह्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला रेग्युलर मिळत जाईल. Thank you very much.